मुल्यवर्धन तीन पॉईंट शून्य प्रशिक्षण टप्पा एकचे जीवनदीप आश्रम शाळा कळंब येथे यशस्वी आयोजन. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. शालेय विद्यार्थी भविष्यात लोकशाहीतील जबाबदार, संवेदनशील आणि मूल्याधिष्ठित नागरिक व्हावेत या उद्देशाने महाराष्ट्र शासन आणि शांतीलाल मुत्था फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने संपूर्ण राज्यात मुल्यवर्धन तीन पॉईंट शून्य प्रशिक्षण हा उपक्रम राबवण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने कळंब पंचायत समिती येथे तालुकास्तरीय मुल्यवर्धन तीन पॉईंट शून्य प्रशिक्षणाचा पहिला टप्पा दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत जीवनदीप प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा कळंब येथे नुकताच यशस्वीरित्या पार पडला. या प्रशिक्षणाच्या उद्घाटन समारंभाला कळंब पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी अमोल वरसे, विस्तार अधिकारी श्रीमती वैशाली चिरडे, सहाय्यक शिक्षक प्रवीण कापरतीवार, गणेश ओंकार, महेंद्र खोंडे यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रशिक्षणाला तज्ज्ञ सुलभक म्हणून सुनील थूल, संजय राऊत, आशिष खडसे, वैशाली हजारे, वैशाली उईके, अमित कुमार राठोड, गीता महाकुलकर, प्राजक्ता संगीतराव, स्मिता बोरकर, प्रियंका पोकळे यांनी तीन दिवसीय उत्कृष्टरित्या मार्गदर्शन केले. उद्घाटन प्रसंगाचे सूत्रसंचालन मूल्यवर्धक शिक्षण तालुका समन्वयक कुमारी शीतल आरगुलवार यांनी केले, तर या प्रशिक्षणाला साधन व्यक्ती कुमारी कांचन वानखडे व मुत्था फाउंडेशनच्या तालुका समन्वयक प्रणिता पिसे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. सदर प्रशिक्षणात जिल्हा परिषद व खाजगी अनुदाती अनु अनुदानित शाळेतील एकशे पन्नास शिक्षकांनी सहभाग नोंदवला होता. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेट्ससाठी आपण पाहत रहा blue storm T V news.